डझनभर खासदारांचा पत्ता कट. भाजप हायकमांड लवकरच सर्जिकल स्ट्राईक महाराष्ट्रात करणार. 33 किंवा 35 जागा बीजेपी लढणार हे खरं, पण तिकीट त्यालाच मिळणार ज्याचा मतदारसंघात सिबिल स्कोर स्ट्रॉंग. भाजप अंतर्गत खासदारांच्या मतदारसंघांतर्गत सर्वे, स्ट्राईक रेट कमी, त्याचा विषय संपला. स्थानिक पातळीवरील राजकारण विरोधात असेल तर विद्यमान खासदारांना भाजप नारळ देणार. नेमकं घडलंय का? एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या खासदारांचं तिकीट कापलं म्हणजे भाजपातील खासदारांना शुभेच्छा किंवा गुच्छा भेटणार असं नाहीये, तर भाजपा अंतर्गत डझनभर खासदारांचा पत्ता कट होऊ शकतो अशी सुद्धा आता सूत्रांकडून माहिती मिळते. यामध्ये विद्यमान खासदारांची नावं आहेत आणि त्यासोबतच ज्यांना स्थानिक राजकारण नडलंय, ज्यांना स्थानिक राजकारणामध्येच विरोध आहे अशा नेत्यांची सुद्धा पत्ता कट होऊ शकतोय. त्यामुळे सगळ्यात मोठा स्ट्रॉंग असा सर्जिकल स्ट्राईक भाजप हायकमांड महाराष्ट्रात करणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. भाजपच्या विद्यमान खासदारांची धाकधूक वाढवणारी बातमी समोर आली आहे. भाजप नेतृत्वाकडून राज्यातील खासदारांच्या अंतर्गत 3 सर्वे करण्यात आलेत. डझनभर खासदारांचा स्ट्राईक रेट होणार आहे. दरम्यान याबाबत नेते समाधानकारक नाहीयेत. ज्याचा स्ट्राईक रेट कमी त्या खासदाराचा पत्ता कट होणार आहे. भाजप डझनभर विद्यमान खासदारांची तिकीटं कापण्याची शक्यता जी आहे ती वर्तविण्यात आली आहे. सामाजिक समीकरणांसह स्थानिक पातळीवरील राजकारण ज्याला नडलं त्याचा पत्ता कट होणार. काही विद्यमान खासदारांबाबत लोकांमध्ये असलेली नाराजी त्यामुळे सुद्धा तिकीट कापलं जाऊ शकतं. सोबतच निवडून येण्याची हमी असलेल्या मजबूत उमेदवारांची आवश्यकता आहे आणि त्यामुळे सुद्धा तिकीट काहींचं कापलं जाऊ शकतं. 3 पेक्षा अधिक वेळा निवडून आल्यानं काहींच्या तिकिटांबाबत आक्षेप घेतला जातोय. स्थानिक राजकारण कोणकोणत्या जागांवरती उमेदवार बदलण्याची शक्यता आहे? प्रीतम मुंडे बीड, सुभाष भामरे धुळे, सिद्धेश्वर स्वामी सोलापूर हे 3 मतदारसंघ. या पुढे जाऊन संजय काका पाटील यांचा सांगली मतदारसंघ, सुधाकर शृंगारे लातूर मतदारसंघ, उन्मेष पाटील जळगाव, गोपाल शेट्टी उत्तर मुंबई, पूनम महाजन उत्तर मध्य मुंबई, प्रताप चिखलीकर नांदेड, सुजय विखे पाटील अहमदनगर, रामदास तडस वर्धा, रक्षा खडसे रावेर. त्यासोबतच पुढे जाऊन ही जी नावे आहेत यामध्ये वाढही होऊ शकते किंवा याच्यातील काही लोकांचा पत्ता कट सुद्धा होणार नाही. परंतु भाजपा अंतर्गत सूर हेच सांगतोय की जवळपास डझनभर खासदारांना नारळ दिला जाणार आहे. आताच आपण हे ग्राफिकच्या माध्यमातून समजून घेतलेलं आहे की नेमकं कोणत्या खासदारांचा पत्ता कट होणार आहे. याबाबत तुमचं काय मत आहे? या मतदार म्हणजे तुमच्या मतदारसंघातील खासदाराच्या कामगिरीबाबत तुम्ही सहमत आहात किंवा खुश आहात का? कमेंट जरूर करा, नाहीतर मग भाजप त्यांना नारळ द्यायला तयारच आहे. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट जरूर करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.